श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहे दीप अमावस्या, जी आहे चोवीस जुलैला गुरुवार रोजी. याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहे. तर ही आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्याची अमावस्या. तर या ही अमावस्येचा जो प्रारंभ आहे तो तेवीस सात दोन हजार पंचवीस म्हणजेच वार बुधवारी रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी चालू होत आहे आणि अमावस्येची समाप्ती ही चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार रात्री वेळ बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर ही अमावस्या गुरुवार गुरुवारी आहे. तर या दिवशी काय करायचे असते की कशाप्रकारे पूजा करायची दिव्यांची, ते आज आपण बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर या दिवशी काय करायचं असते की आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो हळदीने सारवून घ्यायचा असता. तर हळदीचा जो पाणी करतो आपण त्याच्यामध्ये मीठ टाका, थोडं हळद टाका, गोमूत्र टाका, लिंबू टाका आणि त्यांनी हळदीचा उंबरठा आपला सारवून घ्या आणि तेच मिश्रण आपण पाण्यामध्ये टाकून या यंत्राने आपण घर स्वच्छ करू शकता. त्याच्यानंतर या दिवशी नारळाने सात वेळा उतारा देखील आपण करायचा असतो. तर ही झाली कशा पद्धतीची सुरुवात करायची. तर त्याच्यानंतर सर्वांनी म्हणजे याला गटहारी अमावस्या म्हणतात, गतहारी गटारी म्हणतं, कोणी कोणी गटारी म्हणतात, म्हणजे सगळेच म्हणतात गटारी, पण हे गटारी वैज्ञानिक आणि धार्मिकदृष्ट्या पण आपण म्हणायला पाहिजे नाही, ते आपण नंतरच्या याच्यामध्ये नंतर थोड्या वेळाने बघणार आहे. त्याच्या आधी आपण अमावस्येबद्दल माहिती घेऊ. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याणम म्हणून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्यानपिढ्या चालत आला आहे. आता आधुनिक जगात दि विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेला किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करत असतो आणि नजरेलाही तो सुखद आणि पवित्र वाटतो. दिवा हे मंगलाचे प्रतीक आहे. आता दीप अमावस्या ही आषाढ अमावस्या आहे. या दिवसानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्यच आहे, आपल्याला माहीत आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरंजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो. तर या दिवशी काय करायचे, घरातील सर्व दिवे चकचकीत करून एका पांड पाटावर मांडून ठेवावेत.
पाठाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी. फुलांची आरास करावी. सर्व दिव्यामध्ये तेलवात घालून प्रकाशी प्रज्वलित करावेत. आता तुम्ही दिव्यामध्ये तेल घालू शकता किंवा तूप तूप पण घालू शकता किंवा एक तुपाचा दिवा पण लावू शकता आणि बाकी तेलाचे असे गो असे दिवे आपण लावायचे आहे. दिव्याच्या खाली थोडी रास म्हणून तांदूळ टाकायचे, त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचं, त्याच्यावरती प्रत्येक दिवा आपल्याकडे जेवढे पण असतील तेवढे दिवे ठेवायचे आणि ते प्रज्वलित करायचे. कणकीचे गोड दिवे, उकळलेले दिवे पण बनवतात. ओल्या मातीचे दिवेही बनवून पूजेत मांडतात. या सर्वांची हळद कुंकू, पिवळी फुले, दुर्वा किंवा दुर्वा का अर्पण करतात तर ही एक वंशज वृत्तीचे प्रतीक आहे, त्यामुळे दुर्वा अर्पण करून आपण प्रार्थना करायची असते. अक्षता वान वाहून मनोभावे पूजा करावी आणि गुळाचा नैवेद्य दाखवावा. आता गुळाचा नैवेद्य म्हणजे आपण दूध दूध दाखवले, दूध साखर दाखवली तरी चालेल. तर दिव्याची पूजा करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. मंत्र असा आहे की दीपसूर्याग्निरूपस्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भवा. याचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आता आपल्याला हा मंत्र जमत नसेल तर आपण आता हे आपण मराठीत देखील बनवू शकतो, जसं त्याचा अर्थ होते तसं पण आपण वाचून देखील म्हणू शकतो. शेवटी भाव महत्त्वाचा आहे, लँग्वेज महत्त्वाची नाही आहे. लँग्वेज हा बॅरियर असतो. तर आपल्याला जसं सरळ सोप्या भाषेत विनंती करता येईल तशी आपण विनंती करायची असते देवाला. आपल्या घरातील लहान मुलांच्या औक्षण या दिवशी करायचे असते. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले आहे. घरातील जडापिडा टाळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते. काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण क देतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील काही ठिकाणी दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. तर अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देत असतात असे मानले जाते. तर घरातील इडापिडा टाळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच असते दीप अमावस्या. आता पुढील व्हिडिओ असा आहे की दीप अमावस्येला गटारी म्हणतात. तर हे गटारी म्हणू नये, कारण ही मंगल अमावस्या असते. तर त्याचे वैज्ञानिक आणि धार्मिक कारणे काय आहेत ते आता आपण बघणार आहे. गुरुवारी चोवीस जुलै रोजी आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या आहे. या निमित्ताने ही विनंती मी दरवर्षी सर्वांना सांगते. कृपया एक गोष्ट लक्षात घ्या की मुंबईसारख्या महाराष्ट्रात राहणारे अन्य भाविक हिंदू आपापल्या अनेक प्रथा खूप दिमाखात साजऱ्या करतात. महाराष्ट्रातही या दिवशी सर्व घरांमध्ये मोठ्या भक्तिभावाने दीपपूजन केले जाते. पण हल्ली तर या दिवसाला गटारी म्हणून आपल्याला लाज वाटावी इतकी कुप्रसिद्धी मिळत आहे. दिवांच्या या अस्सल मंगल मराठी सणाला आपण गटारात नेण्याचे पाप करू नये असे वाटते. ती कशी साजरी करायची हा त्याचा त्याचा आवडीचा प्रश्न आहे आणि त्याला तसे स्वास स्वातंत्र्यही आहे. जशी प्रांत बदलला, एरिया बदलला की तिथल्या चालीरीती बदलतात, त्याप्रमाणे ती कशी साजरी करायची तो आपापला विषय आहे. पण गटारी ही आपली संस्कृतीच नसताना आपण त्याची विकृत प्रसिद्धी कशासाठी करायची? दारूच्या बाटल्या, कोंबड्या, बोकडं याची चित्रे शुभेच्छा म्हणून एकमेकांना पाठवणे, हॅपी गटारी म्हणून शुभेच्छा देणे या गोष्टी आपण कृपया कटाक्षाने टाळाव्यात. प्रसारमाध्यमे, वृत्तवाहिन्यांवर या दिवशी किती लाख बाटल्या मद्य विक्री झाली, किती किलो मटण फस्त झाले याच्या बातम्या पुन्हा पुन्हा दाखवल्या जातात. दीपपूजेऐवजी गटारी म्हणून याला कुप्रसिद्धी मिळू नये ही काळजी आपण घ्यायला नको का? पूर्वी या दिवशी मांसाहार करून गौरीच्या जेवणापर्यंत मांसाहार बंद ठेवला जात असे. आपण यामागची वैज्ञानिक कारणे जाणून घेऊयात. या ओलसर पावसाळी वातावरणात मांसाहार नीट पचत नाही. बहुतेक प्राण्यांचा हा काळ म्हणजे विणीचा, प्रजननाचा काळ असतो. याच काळात प्राण्यांची हत्या केली तर नवीन प्राणी जन्मालाच येणार नाहीत. मग वर्षभर खायला प्राणी कुठून मिळणार? याचा सारा निसर्गचक्रावर विपरीत परिणाम होतो. हल्ली मत्स्य दुष्काळ वगैरे शब्द ऐकू येऊ लागले आहेत. त्यामुळे निसर्गपुत्र कोळी बांधव या काळात मासेमारी करीत नाहीत. सरकारी पातळीवरूनही मासेमारीवर बंदी घालण्यात येते. या दिवसात बाहेरच्या दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीरात आत आणि शरीरावरील त्वचेवर अनेक घातक जीवजंतू असण्याची शक्यता असते. शिजविताना त्यांचा पूर्ण नाश न झाल्यास त्याचाही खाणाऱ्याला त्रास होऊ शकतो. वातावरणात ओलावा असतो. मांस किंवा मासे नीट न ठेवल्यास ते हवेतील वाढलेल्या जंतूंमुळे कुजण्याची प्रक्रिया अधिक वेगाने होते. आजच्या प्रगत काळात अत्यंत परिणामकारक जै प्रतिजैविकी औषधे उपलब्ध असूनसुद्धा धुमाकूळ घालणाऱ्या विविध साथींना आवर घालणे कठीण होते. लेप्टोस्पायरोसिस, चिकनगुनिया, बर्ड फ्लू हे सगळं आपल्याला माहीतच आहे. अशा घातक रोगांच्या जीवघेण्या साथी या अस्वच्छ प्राण्यांच्या शरीरावर वाढणाऱ्या जंतूंमुळे पसरतात. म्हणून या दिवसात मांसाहार टाळल्यास जंतू संसर्गाचा धोका कमी पण होतो.
आजवर मानवजातीचा सर्वाधिक संहार करणाऱ्या विविध साथी या रोगजंतूमुळेच होतात, हे आपण पाहत आलो आहे. अशा प्रकारे आपण जन जंतुसंसर्गाची शक्यता टाळली तर आपल्या शरीरातील प्रतिकारशक्ती वाढण्यास थोडा अधिक वाव मिळतो. अशा सर्व कारणांमुळे या दिवसाला धार्मिक जोड दिली गेली आहे. यामुळे आपोआपच निसर्गाला तोल साधला जातो. आता या दिवसात शाकाहार करण्यामागेही शास्त्रीय कारणे आहेतच. आता ती शास्त्रीय कारणे कोणती, तर अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा अनेक भाज्या याच काळात उगवतात. संपूर्ण वर्षभरात या भाज्या पुन्हा पाहायलाही मिळत नाही. जसे तुमच्याकडे माहिती असेल नसेल माहिती नाही, पण आमच्याकडे कटुले म्हणून येतात, तर ते कटुले खूप पोषक असतात. ते याच जे श्रावण महिना असतो, श्रावण महिन्यातच पाहायला मिळतात. शाकाहार केल्यामुळे अशा भाज्या आपोआपच खाल्ल्या जातात. तुलनेने शाकाहाराचे या दिवसात नीट पचन होते. विविध उपवासांच्या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या कंदमुळांच्या आहारामुळे त्यातील अनेक दुर्मिळ दुर्मिळ खनिजे आणि उपयुक्त पोषक घटक आपोआप शरीराला लाभतात. कायम मांसाहार करणाऱ्यांच्या पचनसंस्थेवर नेहमी येणारा ताण या शाकाहारी बदलांमुळे काही काळ कमी होतो. अन्य धर्मांमध्ये अत्यंत कडक उपास केले जातात. आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या उपवासाचे बंधन तर नाहीच, पण केवळ आहाराबद्दल करूनही उपवास करता येत नाही. पुढे चार महिने साजऱ्या होणाऱ्या अनेक सणांसाठी, पूजांसाठी तयारी म्हणून पूर्वीच्या मोठमोठ्या घरातून विविध दिवे शोधून ते साफसूफ करून या दिवशी अत्यंत भक्तिभावाने पूजले जात असत. आजही या दिवशी महाराष्ट्रातील लाखो मराठी घरात तसेच मनोभावे दीपपूजन करू केले जाते. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण नैवेद्य देखील दाखवतात. दिव्यांच्या व्रताची कहाणी वाचली जाते. दिव्यांची आरती म्हटली जाते. या दिवशी अनेक जातीनिहाय निहाय काही खास पक्वान्न करण्याची एक छान खाद्य संस्कृती महाराष्ट्रात आहे. परंतु खूप आनंददायी आणि मंगलमय अशा या सोहळ्याची माध्यमांकडून दखलच घेतली जात नाही. पूर्ण श्रावण महिनाभर आणि गौरी जेवणापर्यंत कडक शाकाहार पाळला जातो. म्हणून मग त्याआधी या दिवशी मांसाहार केला जात असे. हा सण नसून ही एक सामाजिक प्रथा होती. मग मुळात अस्तित्वातच नसलेल्या गटारी सणाचे आपण उदात्तीकरण करण्याचे की लाखो मराठी घरातील मंगलमय दीपपूजनाची लोकांना माहिती करून द्यायची, हा आता आपला निर्णय आहे. तो आपण घ्यायलाच पाहिजे. गेली कित्येक वर्षे मी आम्ही आमच्या पातळीवरनं अनेकांना विनंती करत आहे की हळूहळू याचे चांगले परिणामही दिसू लागले आहेत. आपल्याला माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी या दिवशी आपल्या घरातील दिव्यांची पूजा करून आपली मंगलमय संस्कृती जपा, या मांगल्याचा प्रचार करा.
अशा प्रकारे आणि अशा प्रकारे हा सण साजरा करा. तर सर्वांना दीप अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.